नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला सोलापूर हादरला, जयाभाऊ गेम चेंजर. जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील तसेच माजी आमदार यशवंत माने आणि माढा येथील माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे यांच्यासह त्यांचे बंधू यांनी आज प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे व अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी उपस्थित होते. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचा पारंपरिक बालेकिल्ला असलेला जिल्हा हादरला असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची चिन्ह आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की अनगरकरांनी कमळ हाती घेतल्यानं सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील समीकरण आता नव्यानं लिहिली जाणार. या सर्व प्रक्रियेमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे हे गेम चेंजर ठरले आहेत.
खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याण शेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि सोलापूर जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकार्याला मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो.